हे जे हवेमध्ये असे लटकलेले दगड आहे ना, हे कधी याच्या अगोदर पाहिले नव्हते मित्रांनो. आम्ही बघितले असं वाटतं की थोड्या वेळातच खाली पडतात की काय, असे हजार वर्षापासून असेच लटकलेले आहे मित्रांनो. मला माहित आहे मित्रांनो, माझ्या विश्वास ठेवायला तुम्हाला कमी वाटत असेल, पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पाहिलं तुमच्या लक्षात येईल. काकणमठ शिव मंदिर हे मित्रांनो मध्य प्रदेशातील मोरेना जिल्ह्यात आहे. मोठमोठ्या दगडांनी बांधलेल्या या मंदिराच्या बांधकामात सिमेंटचा वापर कधीही झालेला नाही, तरीही हे मंदिर शतकानुशतके वादळांना तोंड देत आज पण उंच उभं आहे मित्रांनो. या मंदिराचा बेसमेंटचा एरिया बघा मित्रांनो, किती मोठा आहे, किती निव्य आहे. राणी ककनावती भगवान शंकराची खूप मोठी भक्त होती, तेव्हा तिने पूजेसाठी हे मंदिर बांधलं होतं. हे मंदिर कच्छवाह वंशाचे राजा कीर्तिसिंग यांच्या काळात बांधले गेले होते. जवळजवळ 1100 वर्ष झाले या मंदिराला मित्रांनो. 11व्या शतकात हे मंदिर बांधलं होतं. बलवा दगडापासून या मूर्तीची कलाकृती केलेली दिसत आहे मित्रांनो. अल्लाउद्दीन खिलजी यांच्या लोकांनी खूप मूर्ती नष्ट केल्या त्यावेळेस. हे मंदिराचं खाल्लं बेसमेंट आहे मित्रांनो. परफेक्टली दगडांना कापून पूर्ण फिनिशिंग करून बनवलेले दिसत आहे मित्रांनो. किती सुंदर कलाकृती दिसत आहे. हे पिलर्स आणि वरती बघा, दगडांवर दगड असे रचून दिसत आहे मित्रांनो. ना कोणता ॲडिसिव्ह, ना कोणता सिमेंट, ना कोणता ग्लू, पूर्ण 1000 वर्षापासून मित्रांनो हे दगड असेच आहे मित्रांनो. या मंदिराची अजून एक कथा आहे मित्रांनो. हे मंदिर भगवान शिवच्या भूतांनी बांधले होते एका रात्रीतून आणि सूर्योदय होताच हे मंदिर बंद झाले मित्रांनो. तेव्हापासून या मंदिराचं बांधकाम अपूर्ण राहिलं मित्रांनो. असंच तोडणाऱ्या नराधमांनी बघा मूर्तीचा शिरच्छेद केलाय, मुंडकं तोडलं मित्रांनो. खूप वाईट गोष्ट वाटते मित्रांनो. प्रत्येक मूर्तीची अशीच अवस्था दिसत आहे. अल्लाउद्दीन खिलजी यांच्या लोकांनी खूप वाईट केलं हिंदू मूर्तींचं, खूप वाईट वाटतं मित्रांनो आज पण. असं म्हणतात वरचं जे मंदिर आहे ना कळस, ते तोडू नव्हते शकले एक्झॅक्टली का, हे पण आज एक रहस्य आहे मित्रांनो. आणि आता आपण जात आहोत गर्भगृहामध्ये मित्रांनो. आणि हा शिवलिंग त्याच वेळेचा आहे मित्रांनो, ज्यावेळेस मंदिराची स्थापना झाली, ज्याला आजपर्यंत कोणी बरबाद, कोणी नष्ट नाही करू शकलं मित्रांनो. आणि या मंदिराचं वरचं छेद बघा, आज पण सही सलामत आहे मित्रांनो, आज पण चांगल्या स्थितीत आहे. किती सुंदर कलाकृती बनवलेली आहे त्या वास्तुकारांनी त्यावेळेस बघा मित्रांनो. असं वाटतं वरून पडतात की काय. या अगोदर कधी असं मंदिर मी बघितलं नव्हतं मित्रांनो. किती सुंदर कलाकृती आहे, पण एका रात्रीतून कसं मंदिर बनवलं असं मित्रांनो, हे खूप आश्चर्य वाटतं मित्रांनो. अगदी डोळ्यांतून पाणी वाहिलं मित्रांनो, इतकी सुंदर कलाकृती नष्ट केली नराधमांनी. खूप वाईट वाटतं मित्रांनो. किती सुंदर कलाकृती वास्तुकारांनी, त्यांचं किती कष्ट गेले असतील मित्रांनो.
बलवा नावाच्या दगडापासून अप्रतिम कलाकृती दिसत आहे मित्रांनो. असं अद्भुत निर्माणकाराचं श्रेय फक्त त्यांनाच भेटलं पाहिजे. आपल्या भारताचे जे प्राचीन वास्तुकार होते, जे शिल्पकार होते, त्यांनाच हे श्रेय भेटलं पाहिजे. येथे छोटे छोटे मंदिर राहत होते. किती अप्रतिम कलाकृती दिसत आहे मित्रांनो. परंतु अल्लाउद्दीन खिलजीच्या लोकांनी सर्व नष्ट केलं मित्रांनो. ही खूप वाईट गोष्ट आहे मित्रांनो. अगदी डोळ्यात पाणी येईल असे. किती अमेझिंग कार्विंग आहे मित्रांनो ही. छोटीशी जरी चूक झाली तर बाकीची सर्व डिझाईन खराब होऊन गेली असती मित्रांनो. किती छान कलाकृती बनवलेली आहे. एवढं कठीण, एवढं इंट्रिकेट काम होतंय मित्रांनो, परंतु किती खूप सुंदरतेने या कामाला अंजाम देऊन एवढी कलाकृती सुंदर बनवलेली होती मित्रांनो. आणि हे सारे मंदिर येथे बनवलेले होते मित्रांनो. आणि आज काय हालत आहे यांची, अगदी डोळ्यात पाणी येईल असं मित्रांनो. पण जरी मित्रांनो काकणमठ मोरेना हे मंदिर जगातील 7 आश्चर्यांमध्ये समाविष्ट केले गेले नाही, परंतु या रहस्यमय मंदिराची खासियत अशी आहे की ज्याने पण या मंदिराविषयी ऐकलं असेल त्याला हे मंदिर नक्कीच पाहावेसे वाटेल. प्रचंड वादळे आली पण हे रहस्यमय मंदिर हलवू शकले नाही मित्रांनो. जवळपास असलेली छोटी छोटी मंदिरं नष्ट झाली, परंतु या मंदिराला अजून पण काही झालं नाही मित्रांनो. या मंदिराचे एक आश्चर्य म्हणजे हे मंदिर ज्या दगडांनी बांधलं तो दगड आजूबाजूच्या क्षेत्रात कुठेही दिसत नाही मित्रांनो. हे एक आश्चर्य आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो, खाली कॉमेंट करून नक्की सांगा. आणि अशीच व्हिडिओ पुढे बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढे नवीन एपिसोडमध्ये. धन्यवाद.